हाय, हे काय, तू अजून बार्बीचीच बॅग घेऊन फिरतेस? हे बघ, आता आपण मोठ्या झालोय, पाचवीला गेलोय. मी मम्मीला सांगितलं मला काय कार्टून वगैरेची बॅग नकोय, मला मोठ्या मुलींची बॅग घेऊन ये. आपल्याला कोण वर्ग शिक्षक येणार आहे काय माहिती. ते बघ, आले सगळे शिक्षक. ही पाटील सरांची उंची थोडी वाढली आहे असं नाही का वाटत तुला? जोशीबाई, बाई बाई, मी तर देवाकडे प्रार्थना करत होते की जोशीबाईच आम्हाला वर्ग शिक्षिका म्हणून मिळाव्यात. बाई, मला उन्हाळ्याच्या सुट्टीत तुमची खूप आठवण आली. बाई, कशा आहात तुम्ही? हे काय, तू वह्यांना प्लास्टिक नाही लावलंस? अरे पावसाळा चालू आहे. माझी मम्मी म्हणते की प्लास्टिक नाही लावलं तर वह्या खराब होऊन जातात.
तू एवढ्या वह्या का घेऊन आली आहेस?
अगं, ते आमच्या घराच्या मागचे स्टेशनरीवाले काका आहेत ना, त्यांच्याकडे जर जास्त वह्या घेतल्या तर ते डिस्काउंटमध्ये देतात. मग माझे पप्पा वर्षभराच्या वह्या एकदमच घेऊन टाकतात. स्कॉलरशिपचं पुस्तक तू नाही घेतलंस? तू बसणार नाहीयेस वाटतं स्कॉलरशिपला. मी बसणार आहे. मी पुस्तक घेतलंय आणि अभ्यास पण सुरू केलाय. मला खूपच छान वाटतंय शाळा चालू झाली तर. घरी बसून केवढा कंटाळा आलेला. बाई, तुम्हाला मी काही मदत करू का? नाही, मी आता गेल्या वर्षी वर्गप्रमुख होते, आता नवीन वर्गप्रमुख नियुक्त होईपर्यंत मीच मॉनिटर असणार आहे ना.